टायगरला आल्या आम्ही दवाखान्यात घेऊन. तो बघ, हा इकडे बघ. आता टायगरला इंजेक्शन देणार आहे ना? हा, देणार इंजेक्शन. तर टायगरच्या पायाची थोडीशी स्वेलिंग आहे ना, ही बघा, ही थोडीशी सूज अजून आहे, म्हणून डॉक्टरांकडे घेऊन आलोय आम्ही. तर टायगरनी बरोबर हॉस्पिटल ओळखलंय <laughs> आणि पट्टा विसरलो आम्ही, म्हणून त्याला असं पकडून ठेवलंय.
पट्टा नाही आणलं. नाही पडतो याला.
पण आणि तो पळून जातो गेटच्या बाहेर. हा हा, तर रडतोय बघ कसा. हे बघ. आता माझ्या तागुडीला मोठा इंजेक्शन देणार, एवढा मोठा. हा, मी डॉक्टरांना सांगणार, डॉक्टर यांना याला इंजेक्शन द्या. द्यायची ना? देऊ? द्यायचं का नाही? देऊ? <laughs> घाबरलाय बघ कसा.
नाही नाही,
ए नाही नाही द्यायचं बाबा माझ्या बाळाला.
आपल्याला इंजेक्शन देतो तर आपण कसा हे होतो.
हा, नाही देणार इंजेक्शन. लपून बसायचे डॉक्टर आल्यावर इथं. डॉक्टर सांगणार टायगर गुड बॉय आहे, त्याला इंजेक्शन नाही द्यायचं, असे सांगणार. असे नको देऊ इंजेक्शन मग बाबल्याला, नको देऊ. टायगर गुड बॉय आहे, तो चांगला राहतो, त्याला इंजेक्शनची गरज नाही आहे ना बाबडी? नाही घ्यायची ना इंजेक्शन? काय काय काय? हा हा, इंजेक्शन नाही घ्यायचं, नाही घ्यायचं. बरं बरं.
ये ये.
ए गेट लावलाय ना?
हा, लावलाय लावलाय.
गेट लावलाय बाबुडी, या इकडं. पळायला लागला. ये या आजा. हा
लंगडतोय का थोडा?
हा, लंगडतोय लंगडतोय.
मग लंगडतोय, पाय दुखतोय त्याचा, सांगते ना. अगोदरच त्याचे पाय पूर्ण हे झाले ते लादीवरती चालून चालून. सू करायची नाही, सू नाही करणार. वास घेतोय तो, इथून सगळे जातात ना ते प्राणी, त्यांचा वास येतोय त्याला. ये इकडे, नाही देणार इंजेक्शन. यो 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 यो. डॉक्टर इंजेक्शन नका देऊ माझ्या तागुलीला. हा लपलाय लपलाय, तागुली लपली. हा तागुली लपली. पकड़ो, हाँ डॉगी है, करेगा कुछ नहीं, लेकिन वो डरेंगे, बाकी कुछ नहीं.
चल घेऊन त्याला.
हा त्या मांजरी गेल्यात ना, चला आतमध्ये जायचं. बाबडीचा नंबर आला माझ्या. चला चला चला, गुड बॉय असतो ना, गुड बॉय असतो, गुड बॉय. चला चला, तुम्ही त्याला वरती ठेव, चल. इसका एज है अभी three years complete, four years complete March में हो जाएंगे. इसके पैर में स्वेलिंग है डॉक्टर, इधर कुठला बा, ये देखो ये देखो, बहुत बहुत सूजन आ गई है उधर.
अभी उसको चलने में भी दिक्कत होगी.
हाँ और द- दर्द कर रहा है अभी, वो ऐसे दबाती हूँ ना तो इधर दर्द कर रहा है इधर.
कुछ नहीं हो, काटता नहीं.
नहीं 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 नहीं,
दबाऊंगा ना तो दर्द होगा उसको।
फ्रेंडली है, टेंशन मत लो, फ्रेंडली है. डॉक्टर दूसरे नहीं है?
नहीं, वो बाहर गए हुए हैं।
अच्छा, वो डॉक्टर पहचानते हैं हमको, टाइगर को. दर्द कर रहा है अभी प, ए, एक महीने से डॉक्टर है ये.
एक महीने से है?
हाँ, लेकिन ना अभी आ, दो दिन से बहुत ज़्यादा सूजन आ गई.
मतलब आज आजपासूनच
हाँ, आज तो बहुत ही सूजन आ गया और दर्द भी करने लगा.
ये कब से स्वेलिंग इतना ही था क्या एक महीने पहले भी?
नहीं, थोड़ा कम था, आज ज़्यादा हो गया है.
थोड़ा कम था।
हाँ.
ऐसा कुछ था कि यहाँ पे कुछ लगा वगा था, कुछ काटा था?
वही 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 लग रहा है मुझे, क्योंकि गांव में हम एक महीना पहले लेके गए थे ना,
नहीं,
हाँ
तभी कुछ अंदर काटा वाटा गया या क्या, ऐसा लग रहा है मुझे पैर में.
मैं भी उसको मतलब ऐसे स्ट्रीट पे घुमाने जाता हूँ ना, उधर भी ऐसा कांटा बीटा नॉर्मल रहते हैं, कांच बीच वगैरह.
हाँ। अच्छा, ठीक है।
हम्म.
ये थोड़ी सी गांठ जैसी लग रही है अंदर ना, पर सबकट है, मतलब स्किन के नीचे, चमड़ी के नीचे, अंदर जुड़ी हुई नहीं है, ऐसा लग रहा है इसको।
हाँ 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 अच्छा.
ठीक है, अभी क्या करते हैं, इसको थोड़ा सा पेन किलर और एंटीबायोटिक देते हैं, तो उससे, हाँ, तो वो पेन किलर वगैरह देता हूँ उसके लिए, तो वो
हाँ ना, वो सूजन ही कम नहीं हो रहे डॉक्टर. अच्छा,
लास्ट टाइम पण त्यांना सांग ना, घेतलेला आपण
कितना।
पिछले टाइम भी लिया था, लेकिन तभी ना उसका गाल सूजा, स्वेलिंग था गाल में पूरा.
एक एक हफ्ते पहिले.
हम्म,
हाँ
अगं, ह्याच्याबद्दलच आपण लास्ट टाइम तिकडनं घेतलं ते पण सांग.
हाँ, वो पवार के पास गए थे हम लोग, लेकिन
हाँ
इकडे बघ.
तो पवार डॉक्टर ने उसको उनको इंजेक्शन वगैरह दिया था, वो लेडीज थे उधर, उन्होंने किया था, लेकिन कुछ फर्क नहीं.
हाँ। ये इसके लिए लेके गए थे
हाँ, इसके लिए लेके गए थे.
हाँ, इसके लिए.
एक महीने पहले?
नहीं, अभी एक हफ्ते पहले.
नहीं, अभी आठ दिन, एक हफ्ता पहले.
हाँ,
बाकी पूरे चेकअप की तो ओके है, बाकी कुछ नहीं. हो, हेयर फॉलिंग के लिए भी उन्होंने.
मतलब आज उसको चलने में दिक्कत भी आ रही है इसकी वजह से, ऐसा थोड़ा लंगड़ के चल रहा है वो.
हाँ, अभी दिक्कत आ रही है अभी. हाँ, अभी ऐसा ही कर रहे हैं.
आज के दिन थोड़ा इसको एंटीबायोटिक वगैरह देते हैं, पेन किलर देते हैं।
मारवाड़ में लगा होगा.
हाँ जी.
एक दो दिन रिस्पॉन्स देखना पड़ेगा कैसा आता है उसका। वो अगर उससे कम होता है तो ठीक है, अगर वो कम नहीं होता है तो वो कई बार कैसा रहता
हाँ जी. बाबुलीला इंजेक्शन दिलं माझ्या बाबुलीला.
है।
हा, हे सुमित, सुमित, त्याला खाली उतरवायचे, थांब.
ओके ओके, नीचे
सुमित माझा आता उचलणार त्याला खाली. आले वा, गुड बॉय, गुड बॉय. ठेव खाली. हा, झालं, गुड बॉय. बाहेर जायचंय, थांब जरा. बाहेर कोण आहे का? कोण नाही, कोण नाही. जा, लांब जाऊ नकोस. दरवाजा बघ उघडा आहे का. हम्म, थांब तिथं, मी आले. इथं उभा होता तेव्हा.
चलता.
चला चला, झालं झालं. आम्ही औषध घेऊन आता म्हणजे टायगरला इंजेक्शन दिलंय आणि आता आम्ही निघालो. तर ते बघा बाहेर सगळे कुत्रे त्याला भुकतायत कसे. थांब थांब, त्याला जाऊ देऊ नको.
पळशील तो.
अरे टायगर बघा कसा करतो ना. ए टायगर थांब, टायगर थांब.
सगळा कालवा. चल या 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 इकडून या. हा या,
इकड नाही, इकड नाही, इकड नाही, इकड इकड नाही.
थांब, या इकडून, या इथून या टायगर या. हा अरे वा, माझं बाळ गुणाचं ते बाळ ग, गुड बॉय. बघ सगळे येडे आहेत ना, माझ्या बाबल्याला भुकतात ते, येडे आहेत सगळे, सगळे येले येले पोंगे आहेत ते ना बाबली, है ना. तागुलीला इंजेक्शन दिलं, आता मत्त मत्त होणार बाबली. चला आता आम्ही निघालो. डॉक्टर बोलले एवढं काळजीचं कारण नाहीये काय, पण केलं पटकन है ना. हा येतो इकडं, इकडे येतो, या ये माझ्या इकडे ये, माठी मागं ये, ये इकडे ये. हा या, ते पण सगळे येडे भुकतायत, येडे आहेत ते, येडे आहेत. तर मित्रांनो टायगरला मी हॉस्पिटलमधून आणलंय. जे आमचे म्हणजे दोन डॉक्टर आहेत टायगरचे. जास्त इमर्जन्सी काय असेल तर आम्ही इथं ट्रि त्रिपाठी डॉक्टरांकडे घेऊन येतो, आणि असं नॉर्मल वगैरे असेल तर पवार डॉक्टरांकडे घेऊन जातो. कारण त्रिपाठी डॉक्टर कसे आहेत, जास्त हे आहेत, त्यांना नॉलेज आहे आणि खूप जुने आहेत असं, आणि त्यांना बरोबर टायगरचं सगळं माहीत आहे. तर ते नव्हते, दुसरे डॉक्टर होते, त्यांना कॉल नव्हता करून मी आलेली म्हणून. तर झालंय ते, हे डॉक्टरसुद्धा चांगलेच होते. डॉक्टर ते डॉक्टर असतात हो, फक्त अनुभव असतो त्यांचा. बाकी हे डॉक्टर चांगले ते डॉक्टर चांगले, मी असं कोणाचं बोलत नाही हे वाईट ते चांगले, पण त्यांचा अनुभव फक्त आपल्याला पाहिजे असतो डॉक्टरांचा, बस. तर टायगरचं झालंय आता, ते बोललेत की होऊन जाईल म्हणून एक चार पाच दिवसामध्ये, सुजन आहे ती, तर होऊन जाईल बोलले. त्यांनी औषधं दिलेत, गोळ्या वगैरे काही दिले नाही. तर मी बघितली ना टायगरच्या पायाची सुजन झाले, मी बघितलं त्याला हात लावला पटकन, जेवण बनवता बनवता अर्ध जेवण तसंच ठेवलं आणि डायरेक्ट निघाली. म्हणलं नाही नाही चला, हे बघा माझे कपड्याचा अवतार पण बघा, तुम्ही म्हणाल काही बाई आहे. तर टायगरच्या बाबतीत मी नो कॉम्प्रोमाइज करते. जसा माझ्या मुलं आहेत दोन, तसा हा माझा तिसराच मुलगा आहे. त्याच्या बाबतीत मी अजिबात हे करत नाही, हयगय करत नाही. म्हणून सुमितला म्हणलं चल तू गाडी काढ. हा म्हणत होता नाही नाही उद्या जाऊया. म्हणलं नाही अजिबात जमणार नाही, तू चल आताच, ते राहू दे जेवण. तर आज मकर संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या दिवशी हे मला असं बघितलं, म्हणलं एवढी सुजन आली त्याच्या पायाला, अजून तो रडतोय ओरडतोय हात लावला तर मला एकदम हे झालं. म्हटलं नाही, आपल्या मुलाला जर असं दुखत असतं तर आपण गप्प बसतो का? नाही ना. मग तसंच असतं त्यांचा पण, तो पण मुलगाच आहे माझा, मग त्याचा दुखतोय तर मग त्याला कशाला त्याच्यामध्ये हे करायचं आपण. मग मी म्हटलं नाही चला पटकन आता त्रिपाठी डॉक्टरांकडे घेऊन जाऊया, शेवटी आता पर्याय नाहीये, त्यांनाच दाखवूया.
आणि आता दवाखान्यातून आणलं, बरं वाटतंय आता. म्हणजे चाललोय घरी आम्ही. तर स्वयंपाक वगैरे सगळं माझ्या पुरणपोळ्या सगळ्या त्याच्यात पडल्या. जाऊ दे, जेवणाचं काय, जेवण थोडा लेट होईल, बाकी काय. पण माझ्या बाबल्याला तर बरं वाटतंय ना आता. जरा इंजेक्शन घेतल्यावर थोडं तरी स्वेलिंग कमी होईल, सुजन कमी होईल त्याची. आणि काही सुजनमध्ये काही झालं असेल तर ती त्याची अं, सुकून जाईल, जर का आतमध्ये म्हणजे हे झालं असेल तर, पॉइझन वगैरे झालं असेल पायामध्ये तर असं.